नमस्कार मंडळी, मी प्रांजली आणि प्रांजली क्रिएशन या चॅनलवर तुम्हा सर्वांचं मनपूर्वक स्वागत आहे. येणाऱ्या श्री संत गजानन महाराजांच्या प्रकट दिनानिमित्त श्री गजानन महाराजांचे अतिशय कर्णमधुर असे गीत सादर करत आहे. तर व्हिडिओ शेवटपर्यंत बघा. अशीच नवनवीन गीते भजने ऐकण्याकरता माझ्या या चॅनलला नक्की भेट द्या. चॅनलला सबस्क्राईब करा, शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवनवीन व्हिडिओ सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोचतील. धन्यवाद. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. तू रे मनाचा दयाळू फार, साऱ्या भक्तांचा करी उद्धार. तू रे मनाचा दयाळू फार, साऱ्या भक्तांचा करी उद्धार. काळजातली ही एक तारी, गजानन गजानन पुकारी. काळजातील ही एक तारी, गजानन गजानन पुकारी. या लेकरावर तुझ्या भक्तावर असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. असा देवांचा हा तो देव, तयाला माझा नमस्कार. असा देवांचा हा तो देव, त्याला माझा हा नमस्कार. त्याला वाहीन मी फुलहार, त्याचा करीन सत्कार. या भक्तावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया शेगावी राया शेगावी राया पडते तुझ्या मी पाया.
असा देवांचा हा तो देव, तयाला माझा नमस्कार. त्याला वाहीन मी फुलहार, त्यांचा करीन मी सत्कार. असा देवांचा हा तो देव, तयाला माझा नमस्कार. त्याला वाहीन मी फुलहार, त्यांचा करीन मी सत्कार. या भक्तावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया. शेगावी राया शेगावी राया, पडते तुझ्या मी पाया. शेगावी राया शेगावी राया, पडते तुझ्या मी पाया. साऱ्या जगावरी साऱ्या जगावरी असू दे कृपेची छाया. शेगावी राया शेगावी राया, पडते तुझ्या मी पाया, पडते तुझ्या मी पाया. धन्यवाद.